Hello, good morning, welcome back to
Hello, morning. Majhi Meera, माझी Mamma, माझी दादू, माझी दादा, माझी आजी, माझी बाबा,
yes. हां, अजून सगळे माझे.
माझे काका, सगळे माझे.
हां, सो आज आहे फ्रायडे, नाही थर्सडे. आज आहे थर्सडे आणि इकडे निमेश झोपलाय बाहेर आता. सो आज आहे गुरुवार, निमेशला आहे सुट्टी, आज कंपनी बंद आहे आणि मीरा मॅडमचा आज आहे ॲन्युअल डे. सो गाणं कोणतं आहे माहिती नाही, ड्रेस दिलाय, तिला विचारते गाणं कोणतं आहे, ती पण नाही सांगते, डान्स कसा करायचा आहे ते पण नाही सांगते, वेगळंच काहीतरी करते. आणि आता दीड वाजलाय, मीराला झोप आली आहे. आमचं सगळं आवरलं, सकाळी ॲक्च्युली लेट झालं कारण का निमेश <laughs> चिंचवडला गेला होता. बरं ठीक आहे, ओके, जा, you go and sleep. Okay, मीराला झोपवते, मग आपण भेटूया. फायनली मीरा पण झोपले, निमेश पण झोपले, दोघं मस्त झोपलेत. मी तुम्हाला दाखवते, खरंच खूप छान झोपलेत ते. सो ते झोपलेत आणि आता पावणे तीन वाजलेत. सो मला मीरासाठी टिफिन प्रिपेअर करायचं आहे, कारण का त्यांचं ॲन्युअल डेला ॲन्युअल डे आहे, आम्ही बाहेर खायचो पण ते लहान आहेत. सो त्यांना टिफिन बनवून द्यायचं आहे मीराला आणि तिचं सगळं रेडी करून ठेवायचं आहे मला. मीराचा आज मेकअप पण करायचं आहे खूप छान छान. सो मीराला रेडी करताना तर क्लिप्स दाखवेनच, तोपर्यंत मी तिच्या टिफिनची तयारी करते आणि मग मीरा उठल्यावर मग आपण तिला भेटूयाच. करते विचार. आणि इकडून असं आम्ही दोघे दिवस ये पुढे थोडेसे.
मीरा काय करते तू?
मीरा चपाती करायला हेल्प करते ना, बोथ हँड्स. मीरा तिच्या स्कूलचा टिफिन, अरे वा मीरा तू किती छान चपाती केली, वा मीरा आज तुझा ॲन्युअल डे आहे ना, मीरा छान छान डान्स करणार आहे.
हे पण हे पण टाकायचं.
पीठ आता नाही टाकायचं, पीठ पप्पांनी लावलं होतं. हा झाला मीराचा पराठा, छान छान पराठा, पोटॅटो आलू पराठा, आलू पराठा. अरे चिल.
चल फुरक्या नाही मारायच्या, आजारी पडत. फुरक्या नाही मारू असं. मीराच्या पराठ्याला बटर लावायचं का? अमूल बटर तू लावणार?
मी
ओके.
अमूल बटर.
अमूल बटर कोण खाएगा? अमूल बटर.
चिकन नाही का?
आ आ
चिकन नाही, चिकन नाही का?
चिकन नाहीये. तुला का चिकन आठवते खूप दिवस?
चिकन नाही, चिकन
तिखट तिखट.
चिकट तिखट तिखट नाहीये, थंड आहे.
नाही.
हा शंड बोलते, शंड शंड आहे. <laughs> थंड बोलायचं, थंड. अरे हा असा हा ह्याने लाव ना इकडून. बस. चलो बोल बाय. आपण रेडी झाल्यावर भेटूया. बाय बाय करा.
भेटूया.
के.
I I I.
बनी.
मग काय झालं? सोन्याचं बघा नाही ब्रेसलेट तरी. चल लवकर ये, कम फास्ट.
मला
वर बघ,
Pink, pink, pink.
वर बघ, खाली बस,
मेकअप हे हे
स्माइल कर. असं बस, स्माइल कर.
मला मला हे पाहिजे.
हा, स्माइल कर.
मला
थांब, आईज क्लोज कर. क्लोज. बघ, क्यूट.
लिपस्टिक लिपस्टिक
हे आयब्रोज कर.
अभ्यास
डोळे
मला दिलं ना
हम्म. केलं ना. हम्म.
आ ए हे
हम्म. थांब एक मिनिट, खाली लावू दे. जा आरशात तिकडे बघ, त्यांना त्यांना दाखव. सांग मी मेकअप केलाय.
मेकअप केलं मी. बघ हे बघ हे
खाली वाक. हा, बोल, मी कशी दिसते?
कशी दिसते. ए अरे हा
हॅलो.
हे कशी दिसते मी मेकअप केला.
तुझे सॉक्स आणि हे घे.
शूज
चलो बाय. आता मीरा चालली आहे अॅन्युअल फंक्शनला.
आणि समजेल
डान्स करणार आहे तू? चलो let's go.
नाही
नाही, चलो let's go.
पण नाही जायचे मम्मा.
मी पण रेडी आहे in pink and Meera is in blue and daddy is also in blue.
सुद्धा इथून जायचे ना मम्मा,
Meera ना एवढी बडबड करते, एवढी बडबड करते आणि एवढा टाइमपास करते ना की काय विचारताच सोय नाही.
इथून जायचे मम्मा.
हो ओके, तू छान डान्स केल्यावर मग मम्मा देणार ते तुला. ओके चलो चलो, फायनली निघालोय, वेळ झालाय. आणि मीराचं सारखं झालं, मम्मा स्कूलला जायचंय का? हात लावू नको, स्कूलला जायचंय का, स्कूलला जायचंय का? आणि एवढा टाइमपास करतीये ना, विचारताच सोय नाही.
नाही नाही नाही,
आणि आमच्या डॅडूने सांगितलं काळा टिक्का लावा, नाही तर मग मॅडम घरी आल्यावर त्रास करतात, असं छान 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 राहतात आणि मग घरी आल्यावर बिघडतं आमचं काही ना काहीतरी. छान हो घेतलंय. मीराला छान रेडी तर केलंय आणि तिला विचारलं ना कसा डान्स करणार तर ती दाखवते थोडंफार. आता माहिती नाही तिकडे गेल्यावर ती खरंच कसं हे करणार आहे. होप सो मीरा छान करणार आहे, मला माहिती आहे, मम्माला माहिती आहे मीरा एकदम बेस्ट करणार आहे ना बाबू. मीरा छान डान्स करणार आहे. मीराला डान्स करता येतो ना मम्मू? हम्म, छान ना, छान छान करायचं, घाबरायचं नाही, घाबरायचं नाही, असं करायचंय. हो. सो आम्ही आता निमेश, मी आणि मीराचे ऍक्च्युली पासवर दोघांना अलाव आहे. सो मम्मी पप्पांना पण यायची खूप इच्छा होती, पण बघू आता तिकडे गेल्यावर जर कोणाचे ग्रँड ग्रँड पेरेंट्स असतील किंवा मग टीचरला विचारून परत एकदा कन्फर्म करेन. मी कन्फर्मेशनसाठी कॉल पण केला होता स्कूलला, पण त्यांनी काय पिकच नाही केला, त्यांचा पण गोंधळ असेल. सो ठीक आहे, बघू आता तिथे गेल्यावर आणखी वेगळ्या काय. मीराचे फोटोज पण नाही काढले, एवढी गडबड झाली.
Academics being the core focus of our school, innovative teaching methods have always been implemented to ensure excellence. Today I would like to share with you the heart of
अरे बाप, ती पण इकडे बघते, लक्षात आहे तिला.
मम्मी नाही घेऊन गेला.
माणूस नाही घेऊन गेला. हॅलो. सो मीराचा डान्स छान छान झाला म्हणून आम्ही खाऊ खायला आलो आता.
हॅलो.
हा, सो फायनली आम्ही आलोय घरी आणि इतका भारी झाला मीराचा ॲन्युअल डे. सिरियसली खूप भारी झालं. म्हणजे आम्हाला ना च- मम्मी, पप्पा, मी आणि निमेश चौघं पण गेलो होतो. सो आम्हाला ना असं एक्सपेक्ट नव्हतं की मीरा इतकं छान करेल, कारण का नेमकी लास्ट टू डेज प्रॅक्टिसला मीरा नव्हती. सो त्याच्यामुळे असं होतं की ही विसरते की काय. त्या सॅटर्डे संडे पण आला, दोन दिवस ती गेली पण नाही. मग आम्हाला असं होतं ही कितपत करते माहिती नाही. पण त्याच्यानंतर जेव्हा आज बघितलं त्यावेळेला मीराने इतकं छान केलं ना, म्हणजे फुल असं ते आम्ही आम्ही सगळे असं सॅटिस्फाय झालो आणि इतकं हसत होतो ना, इतकी छोटी छोटी मुलं इतकी छान छान करत होती ना. ॲक्च्युली मला दम लागलाय. सो इतकं भारी वाटलं ना. आणि खरंच मीराचा फर्स्ट ॲन्युअल डे आम्हाला सगळ्यांना एन्जॉय करायचा होता आणि तो आम्ही एकदम छान एन्जॉय केला आहे. मीराने पण खूप छान केलं. मीराने अजिबात चिडचिड नाही, काही नाही, एकदम मस्त ती अशी स्टेजवर गेली, तिने डान्स केला, इकडे तिकडे बघून. सगळी अशी मुलं लहान लहान इतकी डिस्ट्रॅक्ट होतात ना छोट्या छोट्या गोष्टींनी, म्हणजे त्या लाईट्स, ते मागे प्रोजेक्टर, ह्या सगळ्यांचं त्यांना एवढं हे वाटत होतं ना की ते समोर बघायचं सोडून ते इकडे तिकडे बघत बघत त्यांचे डान्स स्टेप्स चालू असतात, पण त्यांचं लक्ष इकडे तिकडे सगळीकडे असतं चारी बाजूकडे. सो खूप भारी वाटलं. मी सो मीराचं ते स्टेजवरचा परफॉर्मन्स बघून आहे ना मला पण अशी माझ्या ह्याची आठवण आली की मी पण अगदी छोट्या शिशूपासून प्रत्येक अ, ह्याला कार्यक्रमात भाग घेतला होता. म्हणजे ॲन्युअल डेच्या प्रत्येक डान्स असू दे, नाही तर
Mummy, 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 mummy. Sugar baby.
Okay, छोटा बेबी आहे तू, डान्स असू दे नाही तर मग हे असू दे, खूप बऱ्याच ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं आणि ते इतकं भारी वाटायचं. म्हणजे ती बॅक स्टेजची मजा आणि ते स्टेजवर गेल्यावर कसं ते सगळं दिसायचं ते. आणि मग मम्मी सांगत होती की निमेश निमेशने अजिबात असं काहीच केलेलं नाही आहे. म्हणजे निमेश एकदाही स्टेजवर ना डान्स ना काही त्याने काहीच केलेलं नाही. निमेश पण म्हणतात की पंचवीस वर्षात मी असं काहीच केलेलं नाही आहे. मी म्हटलं नाही, मी तर खूप केलं आहे. नववीपर्यंत मी सगळ्या ह्याच्यात होते बऱ्यापैकी, सगळ्या नववीपर्यंत सगळ्या डान्स परफॉर्मन्समध्ये म्हणा किंवा कशात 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 ना कशात तरी असायचेच.
Mama sudah beli bang.
आणि इवन हँडरायटिंग म्हणा किंवा असं बाकी काय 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 ड्रॉइंगच्या स्पर्धा, ह्याच्यात पण मी बरंच पार्टिसिपेट करायचे. सो मला तर खूप भारी वाटलं की मीराने पार्टिसिपेट केलं.
चलो चलो.
सगळ्यात जास्त आनंद मलाच आला होता मीराला स्टेजवर बघून.
मी मम्मी ना तुम्ही राही ना
हा.
हो, मी मीरा आहे. मी छोटी मीरा आहे आणि तू मोठी मीरा आहे. तू मम्मा आहे माझी. सो ठीक आहे, आजचा ब्लॉग इथेच एंड करते. आपण भेटूया पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye bye.